दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी मनमाड शहरात ड्रंक अँड ड्राईव्ह प्रकरण घडलेले असून सदर प्रकरणात आरोपी हे मनमाड रेल्वे सुरक्षा बलाचे पोलीस निरीक्षक उच्च पदाचे अधिकारी आहेत. तक्रारदार यांनी दिलेल्या माहितीप्रमाणे ड्रंक अँड ड्राईव्ह प्रकरणामध्ये आरोपी हे रेल्वे सुरक्षा बलाचे उच्च पदाचे अधिकारी असल्याने घटना ही रात्री अकरा वाजता घडलेली असतानाही मनमाड पोलिसांतर्फे गुन्हा दाखल करण्यास कारवाई पहाटे पाच वाजेपर्यंत करण्यात आलेली आहे. या कारवाई दरम्यान आरोपी रेल्वे पोलीस निरीक्षक यांच्या रक्ताचे नमुने घेऊन मनमाड उपजिल्हा रुग्णालय तर्फे मनमाड पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले होते व मनमाड पोलिसांतर्फे देखील रक्ताचे नमुने तपासणीसाठी नाशिक फॉरेन्सिक विभाग या ठिकाणी पाठवल्याचे सांगण्यात आले होते. परंतु आज दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अशी माहिती मिळाली की आरोपी रेल्वे पोलीस निरीक्षक यांचे फॉरेन्सिक विभाग नाशिक यांना पाठवण्यात आलेले रक्ताचे नमुने हे अचानक परत आलेले आहे. आरोपी रेल्वे पोलीस निरीक्षक यांचे रक्ताचे नमुने हे परत का आले हे फिर्यादीतर्फे उपजिल्हा रुग्णालय व पोलीस विभागाला प्रश्न विचारल्यावर पोलीस विभाग हे उपजिल्हा रुग्णालयावर तर उपजिल्हा रुग्णालय हे पोलीस विभागावर जबाबदारी झटकून हे एकमेकांवर जबाबदारी ढकलण्याचं काम करून उडवाउडवीची उत्तरे देत आहे. हा सर्व बेजबाबदार हलगर्जी व गलथान कारभार आहे. तपासणीसाठी पाठवण्यात आलेले रक्ताचे नमुने परत आलेच कसे? जबाबदार अधिकारीवर वरिष्ठ अधिकारीचे जरब राहिले नाही का? शासकीय लोकसेवकांना कायद्याचे धाक राहिलेले नाही का? सय्या भये कोतवाल तो तो फिर डर काहे का, अशी तर गत या प्रकरणात झाली नाही ना, याची शंका नाकारता येत नाही. या सर्व बेजबाबदार हलगर्जी व गलथान कारभारामुळे पुणे पोर्श ससून रुग्णालय यांसारखे प्रकरण कांड होण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून घडलेल्या प्रकरणाची महाराष्ट्र शासनातर्फे सखोल चौकशी करण्यात यावी. आरोपी हे रेल्वे सुरक्षा रक्षकांचे उच्च पदाधिकारी असून या प्रकरणात योग्य न्याय मिळण्यासाठी एक एस आय टी समिती व पोलीस विभागातील उच्च पदातील अधिकारी यांची नेमणूक करून योग्य चौकशी करावी अशी मागणी तक्रारदार अमोल दंडगव्हाळ यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना केली आहे. नांदगाव तालुका प्रतिनिधी अफरोज अत्तार, मनमाड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.